महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
आज महाराष्ट्रासह देशभरात maharashtra kesari kusti स्पर्धेच्या वादाची चर्चा आहे. पंचांचा निकाल पटला नाही म्हणून शिवराज राक्षेनं पंचांनाच लाथ घातलीय, तर कित्येकांनी पंच चुकले असं म्हणून शिवराजचं वागणं योग्यच होतं असं म्हटलंय. कुस्ती हा बल आणि बुद्धीचा खेळ आहे. या खेळानं आजवर अनेक पैलवान घडवले आणि अनेक पैलवान घडवले, त्यांना राजाश्रय दिला तो राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी. कुस्तीतली आजची अनागोंदी पाहता शाहू महाराजांची आठवण येते आणि आठवतो कोल्हापूरच्या कुस्तीचा तेजस्वी इतिहास. शाहू महाराजांनीच कुस्तीला दिलेल्या राजाश्रयामुळे आज कोल्हापूरला कुस्ती पंढरी म्हणून ओळखतात. महाराजांच्या याच महान कार्याची माहिती देणारी ही आजची गोष्ट आहे. नमस्कार, मी अश्विता इंगळे आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे महाराष्ट्र दिनमान. कोल्हापुरात कुस्ती रुजावी म्हणून राजर्षी शाहू महाराज मनापासून प्रयत्न करत होते. त्याचं कारण म्हणजे महाराज स्वतः कसलेले मल्ल होते. भल्या पहाटे उठून महाराज आखाड्यात घाम गाळत असायचे आणि म्हणूनच कुठल्याही मंगलप्रसंगी कोल्हापुरात कुस्तीचं मैदान आयोजित केली जायची. असंच एक ऐतिहासिक मैदान भरलं होतं एका मंगलप्रसंगी. 1897 साली युवराज राजाराम महाराजांचा जन्म झाला. करवीर नरेश राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा उत्तराधिकारी जन्माला आला याचा आनंद रयतेला झाला. महाराजांनी या आनंदाच्या प्रसंगी कोल्हापुरात राजवाडा चौकात भव्य असं कुस्त्यांचं मैदान आयोजित केलं होतं. या मैदानासाठी उत्तरचे त्याकाळी दबदबा असलेले पैलवान आले होते आणि ही कुस्ती पाहायला दस्तूर खुद्द करवीर नरेश राजर्षी शाहू महाराज उपस्थित होते. कुस्त्या सुरू झाल्या आणि महाराजांना धक्काच बसला, कारण कोल्हापूरचे पैलवान एकामागोमाग एक स्वतः शाहू महाराजांसमोर पराभूत झाले. आपल्या समोर आपल्या पैलवानांना उत्तरेकडच्या पैलवानांनी अस्मान दाखवलं हा महाराजांना मोठा अपमान वाटला, कारण मी स्वतः मल्ल असताना असं व्हावं हे काही योग्य नाही असं महाराजांना वाटलं. आणि मग त्यानंतर कोल्हापूरच्या पेठांमधून पैलवानांच्या जोर बैठकांनी जोर धरला. पैलवानांसाठी वार्षिक 30,000 रुपयांची तरतूद महाराजांनी आपल्या खासगी खर्चातून करायला सुरुवात केली. 1913 साली दिलेल्या एका ऑर्डरमध्ये महाराजांनी बाबू जमाल तालमीच्या बांधकामासाठी 1370 रुपये मंजूर केल्याची माहिती मिळते. हा काळ 1913 सालचा आहे. आज ही रक्कम काढली तर किती होऊ शकते याचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. या काळात कोल्हापूरच्या पेठांपेठांमधून करवीर संस्थांच्या गावागावातून महाराजांच्या पाठिंब्याने तालमी निघू लागल्या. गंगावेश, मोतीबाग, काळा इमाम, बारा इमाम या काही तालमी आणि त्यांच्या मल्लांनी तेव्हा देशभरात आपलं नाव गाजवलं. पैलवानांना खुराक सुरू झाला. त्यावेळी पैलवानांच्या खुराकात, प्रशिक्षणात कसलीही कमतरता येऊ नये यासाठी महाराज स्वतः जातीनं लक्ष घालत होते.
या काळात गोविंद कसबेकर, नारायण कसबेकर, गोपाळ परीट, शिवाप्पा बेरड, व्यंकाप्पा बुरुड, गणपत शिंदे, बापू हिरे, देवाप्पा धनगर यांसारखे नावाजलेले मल्ल कोल्हापूरच्या तालमींमध्ये तयार होत होते. यातला देवाप्पा धनगर या पैलवानावर महाराजांचा विशेष जीव होता. या देवाप्पाला त्याच्या लहानपणीच महाराजांनी त्याच्या एका कौशल्यामुळे हेरलं होतं. माणसांना हेरण्याची विलक्षण दृष्टी महाराजांकडे होती आणि त्याच दृष्टीने त्या दिवशी चमत्कार दाखवला आणि देवाप्पा धनगर महाराजांच्या देखरेखीखाली तयार होऊ लागला. त्याचं झालं असं की महाराज त्यांच्या नित्यक्रमाप्रमाणे करवीर संस्थांच्या वाड्या वस्त्यांमध्ये फिरत होते आणि अचानक देवाप्पा नावाचा एक मुलगा महाराजांच्या खडखड्यामागे धावू लागला. खूप अंतर पार केलं तरी हा पोरगा थकत नाही याचं महाराजांना प्रचंड कौतुक वाटलं आणि महाराजांना त्याच्यामध्ये एका नावाजलेल्या पैलवान होण्याची क्षमता दिसली. महाराजांनी जराही विचार न करता देवाप्पाला आपल्यासोबत कोल्हापूरला आणलं. देवाप्पा आता तयारी करू लागला. त्याची कुस्तीतली तळमळ पाहून महाराज भारावून गेले आणि देवाप्पा धनगर महाराजांचा लाडका पैलवान बनला. देवाप्पाची तयारी जोरदार सुरू होती. एक नामवंत पैलवान म्हणून तो उदयाला येत होता आणि अचानक दुर्दैवाचा फेरा आला. देवाप्पाला कॉलराची लागण झाली. महाराज दुःखानं कळवळले. देवाप्पासाठी महाराज अस्वस्थ झाले. देवाप्पाचे काहीही बरे वाईट होऊ शकते या विचारानं महाराज तळमळू लागले. शेवटी महाराज डॉक्टरांना म्हणाले, डॉक्टर, याच्या वजना इतकं भरेल एवढं सोनं मी तुम्हाला देतो, पण माझ्या देवाप्पाला वाचवा. हे ऐकून त्या डॉक्टरांच्या डोळ्यात पाणी आलं असेल हे वेगळं सांगायला नको. आपल्या पैलवानासाठी अस्वस्थ होणारा राजा कोल्हापूरला लाभला. शरीर संपत्ती कमवताना त्यांना कसलाही त्रास होऊ नये म्हणून धडपडणारा राजा या पिढीनं पाहिला. खालच्या जातीचे आहेत म्हणून कोणी कुस्ती खेळायला तयार होत नाही म्हणून शाहू महाराज महार जातीच्या पैलवानांना जाट तर चांभार जातीच्या पैलवानांना पंडित म्हणून हाक मारायचे. सगळ्या जाती धर्माच्या लोकांना मायेनं जवळ घेणारा हा महान राजा कोल्हापूरला काय काय देऊन गेला हे आजच्या कोल्हापूरच्या सर्वांगीण प्रगतीतूनच दिसतं. कुस्ती ही महाराष्ट्राची परंपरा. आज maharashtra kesari स्पर्धेत झालेला वाद महाराज असताना झाला असता तर चित्र काही वेगळं दिसलं असतं. शिवराज राक्षेनं केलेली कृती अयोग्यच, पण म्हणून त्याचं म्हणणं ऐकून न घेणं योग्य ठरत नाही. एडवर्ड बादशहाच्या राज्यारोहणाला गेल्यावर तिथून रोमला गेल्यानंतर तिथल्या द्वंद्व युद्धाचा आखाडा पाहून असाच आखाडा कोल्हापुरात बांधू असं म्हणणारे महाराज किती मोठ्या दृष्टीचे राज्यकर्ते होते याचीच कल्पना येते. आज कोल्हापूरला कुस्तीची पंढरी म्हणतात. या कुस्ती पंढरीला लाल मातीचा बुका पैलवानांच्या भाळी लावण्याचं कार्य राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी केलं. महाराजांच्या या महान कार्याला आणि दूरदृष्टीला त्रिवार मुजरा. गोष्टी शाहू महाराजांच्या ही मालिका पाहण्यासाठी महाराष्ट्र दिनमान या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.